दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज 26 सप्टेंबर रोजी सकाळी 6 वाजताची उजनी अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. खरं तर परतीच्या पावसानं जोर धरल्यानं उजनी धरण पाणलोट क्षेत्रामध्ये जी काय पावसाची हजेरी आहे ती चांगल्या पद्धतीने हजेरी लागली आहे आणि त्यामुळे दौंडची आवक आहे ती दौंडची आवक कालपासून वाढायला सुरुवात झाली आहे. त्यामुळं आज सकाळची अपडेट आपण पाहिली तर आज सकाळची दौंडची आवक आहे ती दौंडची आवक तब्बल 11,719 क्युसेस इतकी दौंडची आवक झाली आहे आणि त्यामुळे पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं उजनी धरणातून परवा सायंकाळी 5 वाजल्यापासून हा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे सातत्यानं वाढ करण्यात येते. सुरुवातीला हा विसर्ग 5,000 करण्यात आला होता, त्यानंतर तो विसर्ग 10,000 करण्यात आला आणि आज सकाळची जर अपडेट आपण पाहिली तर रात्री 7:30 वाजल्यापासून उजनी धरणातून जो काही विसर्ग सोडला जातोय त्यामध्ये वाढ करण्यात आली असून तो विसर्ग तब्बल 30,000 क्युसेक्स इतका करण्यात आला आहे. त्यामुळे भीमा नदी आहे ती भीमा नदी दुथडी भरून वाहणार आहे. भीमा नदी पाणीपातळी या ठिकाणी वाढणार आहे. त्यामुळं उजनी धरणातून जे काही विसर्ग सोडला जातोय तो भीमा नदीमध्ये 30,000 क्युसेक इतका आहे आणि वीज निर्मितीसाठी 1,600 क्युसेक इतका विसर्ग आहे. मुख्य कॅनॉलसाठी सुद्धा विसर्ग वाढवण्यात आला असून तो 1,800 क्युसेक इतका करण्यात आला आहे. त्याच पद्धतीनं खडकवासला धरणातून सुद्धा अशी आपल्याला माहिती या ठिकाणी मिळते की रात्री 10 वाजल्यापासून खडकवासला धरणातून मुठा नदी या पात्रामध्ये जवळपास 11,143चा विसर्ग होता तो वाढवला आहे आणि तो रात्री 10 वाजता 15,730 क्युसेक इतका करण्यात आला आहे. त्यामुळे कदाचित दौंडची आवक आहे ती दौंडची आवक पुढील काही तासांमध्ये वाढणार आहे आणि पुढील दौंडची आवक जर वाढली तर मात्र पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं उजनी धरणातून जो काही विसर्ग सोडला जातोय त्यामध्ये कदाचित वाढ होऊ शकते. त्यामुळे नदीकाठच्या शेतकऱ्यांनी सतर्क राहण्याचं आवाहनही प्रशासनाच्या वतीनं करण्यात येते. तुर्तास या व्हिडिओमधील महत्त्वाची अपडेट अशीच की वीरची दौंडची आवक आहे ती दौंडची आवक 11,719 आहे आणि उजनीतून भीमा या पात्रामध्ये 30,000चा विसर्ग सोडला जातोय. त्याच पद्धतीनं नीरा नदीमधून सुद्धा म्हणजे वीर धरणातून सुद्धा थोडासा विसर्ग सोडला जातोय, तो किरकोळ आहे, फक्त तो 1,150 क्युसेक्स इतका आहे, त्याचा फारसा काही परिणाम इतका होणार नाही. मात्र कदाचित वीर धरणातला जर विसर्ग पुन्हा वाढला तर मात्र भीमा नदीच्या पाणीपात्र्यामध्ये